दोघीसाठी सेम सेम नता, नणंद भावजय नत ट्रेंड.
हा हा.
अगदी प्रोफेशनल सारखं नाही, पण माझ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला आहे. होप की तुम्हाला. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा अगदी सकाळी सकाळी तुमचं मनापासून स्वागत करते. कोल्हापुरातून आता हा vlog येतोय आणि इथलं routine आणि बाकी सगळी गोष्टी तर तुमच्यासोबत शेअर करायच्याच आहेत, पण आता ऑकेजनली म्हणलं तर आता तुम्हाला माहिती आहे की उद्या एकोणीस फेब्रुवारी आहे, त्यामुळे उद्या शिवजयंती आणि त्यासाठीचं बरंच काही डोक्यात प्लॅन आहेत, कारण बाळाची पहिली शिवजयंती असणार आहे, तर त्यासाठी खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहेत. तर आता किचनमध्ये वगैरे सकाळची लगबग चालू आहे, कारण की श्रीचा टिफिन आणि आता गोष्टी तर आहेतच. आणि तो इथं तयार होऊन बसलाय बघा, किती पटकन आवरलंय श्रीने आज, आहे ना श्री? स्कूलला जायला रेडी? तर चला, त्याचं चाललंय केळी खाणं, तोपर्यंत मी इकडचं आवरून घेते. आणि मेन गोष्ट म्हणजे ना, बाळ झोपलं म्हणून मी हे सगळं करू शकते. तर आता पटापट इथे नाश्त्याचं आणि त्याच्या जेवणाचं प्रिपरेशन करून घेते. जास्त vlog routine चा शेअर करत नाही, कुकिंगचा वगैरे, कारण पुढे खूप छान छान गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. खूप मस्त अशा काही गोष्टी आहेत ज्या मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे दिवसभरात. आणि काय असेल काय नाही हे बघण्यासाठी आजचा vlog नक्की पाहत राहा. आणि मी तर खूप एक्सायटेड आहे, कारण की बाळाचे पहिलं वहिलंच हे असणार आहे शिवजयंतीचं शूट. पटापट आवरून घेते मी आणि इकडे आता त्याच्या नाश्त्याची तयारी झाली. लवकर आता मी टिफिन बनवते त्याच्या जेवणाचा. अवतार थोडा इग्नोर करा, कारण आणखी काही सगळं मेसअपच पडलेलं आहे. सो सगळं आवरायचं पण आहे, पण आज नाही, आज दुसरा टास्क आहे, तो पूर्ण झाला की मग.
आमचं स्कूलला चला. Very good. Good morning पिलू, गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग
ते क्यूट क्यूट मॉर्निंग अच्छी हो ना.
राम, म्हटलं वातावरण सूट व्हायला लागलं थोडंसं.
हा हसते बघा तरी पण स्माइल देते.
बाय पिल्लू, बाय श्री भैया, बाय. जावा, गाडी थांबली.
आता श्री पण गेलेला आहे स्कूलला आणि बरेचसे काम आहेत आज.
हम्म
आज माझी वीकली ऑफ आहे आणि बंदोबस्ताला पण जायचं मला, है ना, त्यामुळे ही जास्त चिंतित आहे. आता उद्या कसं करणार मी. <laughs> हा तर जरा मला परत संध्याकाळी मला सांगलीला जायचंय, है ना.
हम्म ते तर आहे. बंदोबस्त आहे शिवजयंतीचा, तर त्या अगोदर म्हणजे आजच्या दिवशी बाकी हिच्या ज्या काही गोष्टी आहेत बाहेरच्या त्या आवरून घ्यायच्या, कारण घरातलं मी माझं मी मॅनेज करेनच.
हो. हम्म. हा. हम्म.
आणि पहिलंच photoshoot आहे शिवजयंतीचं, तर हे म्हटलं की मग स्टुडिओलाच करूया.
हो ना. <laughs>
आम्ही घरीच करणार होतो, पण तिच्या बाबांची इच्छा आहे की स्टुडिओला करायचं, तर बघू आता कसं काय होतंय ते.
हो ना.
आम्ही तर सुपर एक्सायटेड आहोत की कसं काय करते, पोज देते की नाही, का ललती कॉस्ट्युम घातल्यास, कारण खूप छोटी आहे त्यामुळं मलाच वाटत होतं पुढच्या वर्षी करू, पण बघू आता.
<laughs> हो. नाही, आता ती छोटी आहे ना, त्यामुळे खूप छान वाटेल ग.
हं, चल
आम्ही पण आता नाश्ता करून घेतो आणि मग नंतर भेटू.
चला.
तर गहू वगैरे आणले होते आणि दळण्यासाठी, तर ते अगोदर निवडून ठेवायचेत मला, म्हणून मग मी आतमध्ये घेऊन गेले. त्यानंतर तर बरंच सारं मेसअप झालेलं होतं आणि सकाळी श्री शाळेला जायच्या अगोदर हे सगळं असतं माझं, परंतु आज सगळा गोंधळ झाला आहे, कारण की रात्री उशिरापर्यंत जागी होते मी, बाळ जागं होतं म्हणून परत मग ती झोपल्यास सगळ्या गोष्टी आवरल्या, जसं की काय ज्वेलरी हवी आहे उद्या काय नाही त्या अकॉर्डिंग. आणि आत्ता घरातलं पारुसं वगैरे काढते मी, झाडून घेते, कारण परत वापस आल्यानंतर तर त्राणच राहणार नाहीत, त्यामुळे आवरून घेते. बऱ्यापैकी गोष्टी किचनमधल्या ते पण आवरल्यात आणि एवढं सगळं करायला जवळपास साडे अकरा वाजलेत आता मला. मी विचार करत होते की आज लवकर सगळं करू, पण एक एक करत करे करेपर्यंत उशीर झाला आणि त्यात हिचं झोपणं मध्येच उठणं असं चाललं होतं. आता हिला अगोदर आंघोळ घालून घेतली आहे, तर छानपैकी तर मी हे चंद्रकोर काढून घेते, कारण फोटोशूटसाठी ते गरजेचं आहे, पण ती झोपल्याशिवाय ते शक्य नव्हतं, त्यामुळे खूप वाट बघितली.
<laughs>
आता मी कन्फ्यूज आहे खरं, याच्यातला चॉकलेटी लावूया तिला चंद्रकोरसाठी की लाल लावूया ते, कारण लाल उठून दिसेल का जास्त, चॉकलेटी ओळखेल आहे ना. काय करूया मग,
लाल शिखर.
मोठा टास्क आहे.
<laughs> उठली रे देवा.
अगोदर काय व्हायचं माहिती का, बोलायचं पण सॉरी आहे, जरा वेळ आधी शूट करते, झोपलं असतं. घरातलं आवरून परत फोटोशूटचं म्हटलं की थोडंसं ते एक्झर्शन व्हायला होतं, त्यातल्या त्यात तिच्या कलानी घ्यायचं चाललेलं आहे. आणि पूर्वी कसं असायचं माहिती का, या अगोदर जेव्हा फोटोशूट केलं तर फक्त स्वतःचंच आवरायचं किंवा फार फार तर स्त्रीचं. आता स्त्री शाळेतून आला की आम्ही जाणार आहोत स्टुडिओला, तोपर्यंत मी शंभर ब्लाउजेस काढून ठेवले तिथं की कुठलं मॅच होतं काय होतंय. जे काही साडी आहे ना नऊवार, तर त्याच्यावरती जे माझं पहिलं ब्लाऊज होतं ते काही आता बसत नाही आहे, होईनच गेलं, त्यामुळे मग दुसरे दोन तीन त्याच्यावर मॅच होतात का बघितले. शिवाय ज्वेलरी पण काढून ठेवली आहे. खरं तर ही कॉन्सेप्ट माझ्या डोक्यात नव्हतीच, आम्ही फक्त बाळाचं शूट करणार होतो, जिजाऊ तिला बनवायचं होतं असं चाललेलं. परंतु आम्ही जेव्हा स्टुडिओमध्ये कॉल केला तर त्या म्हटल्या की खूप छोटी आहे ती आणि त्यापेक्षा आपण तिला बालशिवबा करू, कारण की बालशिवबासाठीचा कॉस्ट्यूम अवेलेबल आहे. ड्रेपरी तेवढ्या छोट्या मुलीसाठीची जी साडी असते ती तुम्हाला स्टिच करून घ्यावी लागेल तिच्या अकॉर्डिंग.
हम्म.
मग आत्ता ते पॉसिबलच होत नव्हतं, त्यामुळे ते म्हणले की नेक्स्ट इयर तुम्ही तिला हवं तर जिजाऊ करा, पण यावर्षी बालशिवबा करूया. आणि मला त्यांनी ॲडिशनल हे सांगितलं रात्री जेव्हा आम्ही बोललो लास्ट टाईम साडेदहाच्या सुमारास की तुम्ही जिजाऊ करू शकताय आणि त्यासाठी तुम्ही मग ड्रेसअप करून या किंवा मेकअप करून या आणि इथं आल्यानंतर ड्रेस चेंज करा आणि तिला बालशोभा करू, अशा टाईप आपण थीम ठेवू शकतो. त्यामुळे मग सडनली माझा गोंधळ उडाला आणि रात्रीमध्ये मग ते ज्वेलरी वगैरे मी ती झोपल्यानंतर रात्री बारा एकच्या सुमारास सगळं सॉर्ट आउट करून ठेवलं. परत सकाळी उठल्यास लवकर श्रीची शाळा होती, कारण आज ते दुपारपर्यंत शाळा साडेबारापर्यंत, त्यामुळे मग त्याला लवकर पाठवायचं होतं. त्याचं टिफिन आणि सगळ्या गोष्टी आवरल्या आणि त्यानंतर मग आता मला जे काही हे करायचं आहे ना, कुठली साडी वेअर करायची काय, त्यावरती ब्लाऊजचा तर ताळमेळच लागत नव्हता, कसं तरी ते मॅनेज केलं आहे. आता बघूया कसं होतं शूट ते. आणि यावेळेस मेकअप आर्टिस्ट वगैरे बोलवलं नाही, कारण त्यांना बोलवून त्यांचा गोंधळ करण्यात अर्थ नाही, कारण बाळ सगळ्या गोष्टी हे नाही करणार. तर कसं होतं माहिती का की आता आपण तयार व्हायचं आणि म्हणजे आता तिला झोपवत झोपवत मी तयार होणार आणि मेकअप आर्टिस्ट आल्यानंतर तिला झोपवत मी ह्या सगळ्या गोष्टी करल्यास त्या म्हणतील की बाई काय प्रकार आहे.
हम्म.
त्यामुळे आता गोष्टी खूप बदलल्या, पहिल्यासारखं नाही आहे.
हा, मग आणि मागच्या अनुभवातनं काही बरंच काही शिकायला मिळते. किती वेळ जाते काय.
हो, जास्त मेकअपची गरज लागत नाही असं मला ते वाटतं, कारण की मेकअप आर्टिस्ट म्हणजे प्रॉपर मेकअप करतात स्टेप बाय स्टेप. आपल्याला तेवढं करत बसायला बाळाच्या ह्याच्याने तेवढा वेळ नाही आणि आपल्याला चटपट करायचं एक आठवण म्हणून.
हा, नाही नाही, वेळ नाही.
बाकी असं काही नाही की म्हणजे आत्ता माझी जी तब्येत आहे ती मे बी पुढच्या वर्षीच्या शिवजयंतीला नसेल सुद्धा, किंवा असेल किंवा यापेक्षा जास्त असेल, ते आपल्याला माहिती नाही आहे.
<laughs>
त्यामुळे मग ही एक आठवण आणि तिचं पहिली शिवजयंती आहे तर ती अशी दणक्यात साजरी झाली पाहिजे यासाठी सगळी तयारी आणि हा घाट घातलाय. चला, खूप बडबड झाली आहे, पटकन मी तयार होते, प्रोडक्ट्स वगैरे काढून ठेवलेत मी, पण आता इथलं मला किती अप्लाय करायला भेटणार आहे ते तिच्यावरती आहे. ते तिथं गेल्यानंतर फक्त ड्रेपरी चेंज करायचं एवढंच टास्क राहावा. मेकअप घरीच करणार आहे माझं मी, पटापट करते, थोडंफार शक्य झालं तर शूट करते, नाही झालं तर समजून घ्या.
बसून छान मेकअप असायचा, आता नुसतं <laughs> वेळच नाही गेलं.
वेळ नाही आता, मी फक्त मधून भांग पाडलाय, सेंटर पार्टिशन छोटंसं बंद केलाय. जे काही ज्वेलरी आहे ते तिथं गेल्यास वेअर करायचं चाललंय माझं.
हम्म.
जास्त मेकअप करणार नाहीये, कारण की दडपण येतं की एवढ्या मोठ्या हस्तीचा आपण साकारत नाही आहोत, पण एक तो हा वेशभूषा आपण राजमाता जिजाऊची करणार आहोत, तर मग ते कुठंतरी एक दडपण आल्यासारखं पण होतं, काही जास्त ओव्हर किंवा अवांतर नसावं यासाठी लावते.
वेशभूषा तरी करतोय. विचार करा, नुसतं वेशभूषा करायचं म्हणलं तर एवढी जबाबदारी किती, तर स्वराज्य उभं करण्यासाठी किती जबाबदारी पेरली असेल, है का नाही?
हो ना, याच्यामध्ये ज्वेलरी वगैरे घेते, अंगठ्या आणि इयरिंग्स आहेत त्याच्यात, बांगड्या लागणार आपल्याला हिरव्या तर ते, आणि त्यानंतर मंगळसूत्र मोठं, हा पुतळ्यांचा हार आहे. फोटोग्राफर जे आहेत ना ते आपल्याला काही सजेस्ट करतील की हे वेअर करा नको, तर त्या अकॉर्डिंग आपण हे करू. फक्त सोबत तरी घेते, उपयोगाला येईल. आणि हा आपला कोल्हापुरी साज, अस्सल मराठमोळा दागिना आहे म्हणून. आणि बाजूबंद एक घेते, परंतु आता तिथे कसं काय होणार आहे माहिती नाही. पिल्लूला टोचू नये एवढंच वाटतंय, बाकी काय पूर्ण वेळ डोक्यात तेच.
तर एवढा मराठमोळा पारंपरिक लुक आहे म्हटल्यानंतर त्या अकॉर्डिंग नथ ही आलीच. आणि माझ्याकडे म्हणजे एक नथ होती जी खूप आवडायची मला, पण आत्ता ज्या नथ नाही नथी आलेल्या आहेत ॲक्च्युली आणि खूप सुंदर सुंदर आहेत. तर त्याच्यामध्ये वहिनींसाठी सुद्धा एक मागवली होती मी. त्याआधी सांगते की हे जे पेज आहे इन्स्टावरती वनश्री ज्वेलरी म्हणून पेज आहे, जे स्क्रीनवरती मी नंबर फ्लॅश करेन तुम्हाला आणि पेजच्या डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हे अशा पद्धतीच्या युपिना वगैरे तिने मला पाठवलेल्या आहेत, ज्या खूप ट्रेंडी आहेत सध्या. ट्रॅडिशनल लुकवरती वगैरे आंबाडा घातल्यानंतर त्याच्यामध्ये खोचण्यासाठी अप्रतिम दिसतात. फक्त हेच नव्हे, अशी एक आहे झुमके टाईपमध्ये, खूप सुंदर वाटते ही. वहिनींसाठी मागवलेली नथ दाखवते. हे बघा, ही वहिनींसाठी मागवलेली नथ आहे आणि सेम अशीच तिने पाठवली. दोघीसाठी सेम सेम नथ, ननंद भाऊजाई नथ ट्रेंड.
हम्म. हम्म.
<laughs> त्यासोबत ही एक आहे अशी ग्रीन आणि खूप सुंदर मोती वर्क आहे. मला वाटतं की ही जास्त सूट करेल आजच्या लुकसाठी. तर अशा खूप साऱ्या नथा आहेत. एखादी जर चुकून माझ्याकडून राहिली असेल तर मी पुढे अपकमिंग व्लॉगमध्ये नक्की तुम्हाला दाखवेन. हे हेअर पिन अशी.
थांब एक मिनिट. हम्म.
तर एवढं सगळं तिने मला पाठवलंय. बाय the way, तुम्हाला जर काही कस्टमाइज करून घ्यायचं असेल तिच्याकडनं, की म्हणजे वेगवेगळ्या ज्वेलरीमध्ये जसं की नथीचं कलेक्शन असेल किंवा हेअर पिन्स असतील किंवा मी डिझाईन जरी तिला पाठवली तरी ती तुम्हाला बनवून देईल. तिच्या सगळ्या डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि स्क्रीनवरती तिचा नंबरसुद्धा फ्लॅश करते. होतकरू मुलगी आहे, त्यामुळे नक्की सपोर्ट करा, कारण की स्वतःपुरता विचार हे खूप मर्यादित होतं. तर त्या पल्याड जाऊन थोडंसं मोठा विचार करू आणि एकमेकीला पुढे घेऊन जाऊ. आता सगळं काही आवरलेलं आहे, आता फक्त पिल्लूला रेडी करायचं, ते पण तिथंच करायचं आहे, बाकी तिचं काहीही मेकअप नाही आहे म्हणजे. आणि हा ड्रेस तुर्तास तिला आता मी घालते, छान छान फॉकी घालते, मलाच घाला वाटायला पण येणार नाही एवढं सुंदर.
<laughs> मला बोलली सुद्धा, मला पण का आणला नाही, मला आता पण मला पण असाच पाहिजे म्हणली वर्षा.
<laughs> मी उगी मजाक केला होता हो. आता पटकन निघू, कारण की खरंच वेळ झालाय. म्हणजे स्त्रीमुळे खरं तर आम्ही त्यांना दिला होता टायमिंग दररोजच्या ह्याच्यानुसार.
हा, परंतु श्री म्हणलं परत भीती वाटते श्री कसा काय, त्यामुळे कसं आम्हाला लेट झालं तर काय करायचं.
हा एकटा तो कुठे बसणार, मग आम्ही त्यांना त्यांना सांगितलंही की मुलगा येणार आहे, त्यामुळे उशीर होतोय थोडंसं.
हा, त्याला सोबत घेतलं की टेन्शन आहे ना आपल्याला, लेट जरी झाला तर काय करणार.
हम्म सोबत घरी आई असते तरी ठेवून गेलो असतो मग काय.
हा
श्री पण रेडी झाला आणि हे मला म्हणत होते की तू बघ श्रीकडे कसला भारी दिसायला, कारण श्रीने काय शर्टिंग केलंय आज मेन म्हणजे, आणि प्रोफेशनल एकदम.
हा, खूप छान दिसायला लागलं.
आणि इकडे बघा ढमू आमची.
हो, आमची डमू.
जाऊन येत होतो आम्ही, बघू आता तिथं पेहराव घातल्यास कशी दिसते, कारण मला वाटतं की यापुढे ती जिजाऊ साकारेल, पहिलंच वर्ष असेल ज्याच्यात ती बालशिवबा होईल, है की ना, ते पण कॉस्ट्युममुळे, अदरवाईज काहीच इश्यू नव्हता.
हम्म. हो ना. हो.
फोटोशूट चला मग, हसला म्हणजे हो, हसला म्हणजे होय.
जय शिवराय.
चला चला.
माझं काय आहे माहिती का हे प्युपा मधलं बटरफ्लायचं तोंड.
हा बटरफ्लायचं तोंड आहे आणि साईडने हे प्युपा आहे.
हा, प्युपा मधलं साईडचा प्युपा, साईडचा प्युपा.
चला चला चल ग, मी पण येणार आहे, हसू नकोस.
आलता का इथं? खरोखर वाटायला.
आलोय पुण्याच्या एकदम भर याच्यामध्ये.
हा, ऊन आहे
परत वन गुड न्यूजच्या इथे आणि आता छानपैकी तयारी जी काही असेल किंवा सगळ्या गोष्टी आता इथं ड्रेपरी आणि सगळं करायचं आपल्याला. त्यानंतर तिचे फोटोज क्लिक करूया.
बघा, झोपली होती गाडीवर. ला दला आ धला दला दला दला.
आम्ही पण photoshoot साठी चाललोय, म्हटलं हिचं करूया आता.
हो.
फर्स्ट शिवजयंती आहे ना, म्हटलं करूया.
होय. ही ती हिचं म्हणजे बोलतेला आवाज ऐकून नाही बाळ बाळ करतय सारखं.
होय, अरे बापरे.
टीव्हीवर लावून ठेवतय.
मा मा ही हिला बघायली आणि ही हिला बघायली.
कारण त्या दोघी छोट्या छोट्या आहेत ना, छोट्या छोट्या आहेत ना.
दोघी छोटे आहेत ना.
तिला पाच कंप्लीट झाले.
झाले ना.
हा
पण अशीच ही पण अशीच होती.
उद्या शिवजयंती असल्यामुळे खूप गर्दी आहे ना.
गर्दी खूप.
श्री, आज तुमच्या शाळेमध्ये सेलिब्रेशन होतं ना शिवजयंतीचं? पण यावेळेस त्यांनी सगळ्या एंटायर क्लासला ड्रेपरीचं हे केलं नव्हतं, मोजके सिलेक्ट केलेले होते.
हा, मोजके. हा
त्याच्यामध्ये हा गावी होता तेव्हा सिलेक्शन झालेलं होतं.
हा
स्माईल बघायची का तुम्हाला? ए धम्मू, ए धम्मू.
स्माइल, क्यूट क्यूट स्माइल असते आमची.
हे या दोघांची एक टीम आहे, आमच्या दोघांची एक टीम आहे.
अग अग अग.
तुम्ही कोणत्या टीमला सपोर्ट करताय, आमच्या दोघांच्या का या दोघांच्या?
हम्म, या इकडे, या इकडे, या छोट्या टीमला आहे का नाही, या गरीब गरीब टीमला आहे का नाही.
आम्हीच गरीब आहे, आम्ही गरीब आहे.
होय, आम्ही गरीब आहे, आमची पिल्लू आहे की एकटी जिंकते, एकटी एकटी एकटी.
अय अय पिल्लू पण आगाऊ आणि बाबा पण आगाऊ. होय, भांडकुदळ आहे कुठली. चला आता मी चेंज करते.
अशा रेडी होते आता, बघूया. येऊ का मी? किती गडबडी चालू आहे का नाही इकडे. मम्मीला ओळखते का?
सगळं स्वतःच करायचं आज. रेडी झाली मी अगदी झटपट. तसं तर येताना ना हे रस्त्यात घेतलं होतं हे, पण मला ते तितकं छान वाटत नव्हतं जसं हे वाटतं. हे मी क्रिएट केलंय,
हम्म, छान छान वाटायला. हो ना, आणि पिल्लूचं पण छान दिसायला लागली एकदम.
पिल्लूचं घरीच लावून आणलेलं. तर चला आता मी तयार झाले, आता तिला तयार करायचं आहे. तिला जाडजूड झाली मोठी एकदम, इकडे पाहू शकता. अगदी प्रोफेशनल सारखं नाही, पण माझ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला आहे. होप की तुम्हाला आवडेल. फर्स्ट टाइम जिजाऊ वेशभूषा पिल्लूमुळे करण्याचा आज योग आला आहे.
मी घालतो.
माझं काहीच कन्फर्म नव्हतं, फक्त हिचंच करायचं होतं.
हा, मॅडमने सुचवलं.
मॅमनी सजेस्ट केलं की असं होऊ शकतं.
हा, थीम वेगळी
आणि आन्सर देणार काय, दिवसात तर किती छान खेळते बाळ, ते रात्री कसं घेऊन बसायचं.
रात्रीच अवघड आहे.
खूप गर्दी आज.
ते ठेव की
कलर केवढा छान दिसायला ना तिला.
खूप छान.
पिल्लू काय
पिल्लू
सगळं घेऊन आलाय तुम्ही सोबत?
होय, थोडं घेऊन आलोय फक्त हे त्यांचं.
मॅडम म्हणलेल्या की तुम्ही परत फोटोशूटला आहे ना,
आणि आमच्याकडेच तुम्ही येणार, खरंच आलो आम्ही.
खरंच आलं.
इथं ना स्टुडिओमध्ये आल्यानंतर मी ना माझे ट्रॅडिशनल हे दोन तीन आणले आणि ठुशी आणायची नेमकी विसरले. रात्री मी काढून ठेवली होती पण बॅगमध्ये पॅक करायची विसरले. आणि दागिन्यांमध्ये ते थोडंसं वेगळं वाटत होतं. आणि आपल्या यूट्यूब family मधले एक मेंबर इथं भेटले, एक नाही दोन, हे बघा या दोघी. आणि त्यांनी ना मला म्हटलं की म्हणजे थोडंसं काहीतरी कमी वाटतं, सो त्यांनी मला दागिने दिलेत हे बघा. आणि आता हे मी वेअर करून मग आपण करूया फोटोशूट.
बाळ रेडी होते.
आमची तयारी होईपर्यंत त्यांनी छान असा सेटअप केलेला. त्यानंतर त्यांनी काही पोज सांगितल्या की कशा घ्यायच्यात आपल्याला काय नाही ते, कारण ती आणखी खूप छोटी आहे त्यामुळे बसायला वगैरे एकटीला तिला होत नाही, त्यामुळे मग मी साईडला असणं गरजेचंच होतं. आणि जास्तीत जास्त या वयामध्ये मुलं आईसोबत अटॅच असतात, त्यामुळे ती सोबत असल्यास कम्फर्टेबली ते व्यवस्थित आनंदी राहतात आणि आपल्याला फोटोज तसेच हवे होते. त्यामुळे मग जो डिसिजन झाला ते चांगलंच झालं. म्हणतात ना काही गोष्टी ज्या घडायच्या असतात त्या घडतातच, मग ते कशाही घडून येतात, त्या पद्धतीने झालं हे फोटोशूट. माझ्यासारख्या सर्वसामान्य मुलीला एवढ्या महान हस्तीचा ॲटलिस्ट पेहराव तरी करायला मिळाला हे माझं भाग्यच. मी त्या योग्यतेचीही नाही आणि पात्रतेचीही नाही याची मला पूर्ण जाणीव आहे.
पदर दे मागे. वरती वरती. बागेश करते बळ बागेश हसायला लागले.
<laughs> पकडा पकडा पकडा. ए पिल्लू, दिदू, पकलं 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 पकलं
बोलो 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 बोलो, हसायला लागले बाळ.
आता आता छान पोज दिली.
पकलं पकलं. आता पोच द्यायला लागले, आता पोच.
अगं.
पकलं. छान हसव देत. हस. महाराज
सोडा, एक झालेला आहे. आता पुढचे आणखी काही फुटेज आहेत ते घेऊया.
तिकडे.
हा, बस बस. सर, मागे सारखं चालेल या मागे फेकून द्या, चालेल. केसरीचं कमरेचं बांधलेलं खाली घ्या.
हो.
फोटो
मध्ये उंची
एक मिनिट भाऊजी, हात हात घेतला.
अरे बाप.
घातलीस काय असं त्यांचं?
किती छान वाटायला एक बाळ. प्रीती हँक्यू उचल.
तिला
बसूया खाली.
बसू बसू उभा नाही, दरवाजा टेकून बसू एका बाजूला. दरवाजा ढकल एक पूर्ण.
हा हा, तसं जमतं एक.
हा टेको, एक दरवाजा उघडा राहू दे चालेल. प- पाठीमागं हा हात लाव फक्त बस.
थांब जरा असं पुढे
बसली गप्प हेच.
बसते स्वतः
नाही नाही बसता येत नाही.
सेकंद काय
ही बेल्ट धरायचा, बेल्ट.
बेड धर फक्त बस.
हा
तलवार ठेव पाय.
सगळ्यात बेस्ट थिंग ही आहे की ते खूप छान नाजूकपणे बाळाला हाताळतात. कसल्याही प्रकारे त्याला त्रास होत असेल तर ते फोटोशूट पुढे कंटिन्यू करतच नाहीत. म्हणजे अगदी बाळाला कम्फर्टेबल करतात आणि मग ते फोटोज घेतात.
दरवाजा नाही, तिकडे पालथी टाकायची नाही, अर्धा दरवाजा बंद.
बसली कधी?
दोघींचे जे होतं ते शूट झालं, आता फक्त बाळाचे घेत आहेत.
काय नाही, पालथा टाक, पाय बाहेर फेस बाहेर
तर खूप सुंदर पोज देते ती ॲक्च्युली. अरे बापरे,
पुढे हात व्यवस्थित
मागे घे तुला जरा. हात व्यवस्थित ठेव, उंबऱ्यावर हात ठेव, उंबऱ्यावर दोन्ही हात उंबऱ्यावर ठेव.
असू दे, हात फोल्ड असू दे, मला दिसेल.
बस बस.
पालथं सोड.
हा, तिला तेवढा अजून बस.
असू दे इथं.
इकडे वरती बघ.
तू बोल.
ओके.
खूप मस्त बसली तरी पण.
तुमच्यामुळे हिचं पण झालं माहिती का, मस्त.
आणि माझ्या डोक्यातही नव्हतं, तुम्ही रात्री बोललात मग मी नंतर डिसाईड केलं.
हो.
तब्येत कशी आता?
आणि आमच्या
सोनू, आहा,
मम्मा, मम्मा कुठे आहे? मम्मा, मम्मा, आय्या, आय्या.
अय्या अय्या.
हेवी होते सगळं.
हम्म. हा.
Thank you once again. कारण त्यांच्या ज्वेलरीमुळे माझं साजरं झालं.
हो ना.
कारण नेमकं ठुशी नस नाही म्हटलं असं तर काय असं झालं तरी मी ना दोन हे बाजूला ठेवलेले की इथं असं मोठं पेंडंट ब्लॅक असतं ना, मंगळसूत्र आणि इथं मोठं आहे, ते पण विसरलं.
हा. हो. त्याच्यामुळे ना आणखी जास्त प्रॉपर लुक आला.
हम्म.
तर खूप छान खरं तर तिने सपोर्ट केला. आता झोपली आहे ती थोडंसं पोट भरल्यानंतर, कारण तिचा असंही झोपेचाच टाईम होता, पण तरीसुद्धा हसली छान आहे ना.
हम्म. <laughs>
ते दादा खूप हसवत होते ते.
आणि ती शक्यतो रडत नाही सगळे, आहे की नाही?
आणि कसं वाटतं आमचा बालशिवबा सांगा, कारण यावेळेस तिला जिजाऊचा कॉस्ट्युमच मिळाला नाही.
हो.
माझी इच्छा होती जिजाऊ करत, पण ती जिजाऊ झाली ना मला व्हायला मिळालं.
हा. नाही पण आता ह्या वयात हो ना, ते योगा योगा. आणि विशेष म्हणजे बालशोभा खूप छान वाटते आणि ह्या वयामध्ये छान वाटते.
मी हा विचार पण केला नव्हता बरं माझा, मी हिला जिजाऊ करायचं असंच म्हणत होते कालपर्यंत पण, पण ते साडी काही होत नव्हती.
हा. हो त्या. हो. नंतर तर आहेच की ग सगळं. पण
नाही एकदा बसायला म्हटलं मी तर घेऊन बसतायत त्याला.
हा, मुलगा आहे.
<laughs>
हा मुलगा आहे.
अच्छा, ही मुलगी आहे.
तो किती महिन्याचा? सगळ्याच मुलांचा तोच एकच प्रॉब्लेम.
हा,
तलवार.
एक नंबर.
लाडोबा.
जरा हा या.
दिली ना? अरे वा वा.
हो, खूप छान पोज दिली, खूप छान.
तिच्याकडे बघत बघत तरी निदान कपडे तर घालून घेतले.
म्हणजे खास त्याच्यासाठी तुम्हाला जिजाऊ व्हावं लागलं नाही?
आणि सेम इकडे पण असं झालंय आणि मॅडमने सुचवलं.
नाही, मला मॅमने सजेस्ट केलं रात्री पण करू शकतो.
परत परत ह्या गोष्टी लाईफमध्ये होत नसतात.
हो. हो ना, हो ना, हो ना. योगा योगा.
तेच ना.
शेवट चान्स होता तुमचा हा.
हो ना. आणि तुम्ही म्हटलेलं आठवत आहे का की तुम्हाला मुलगीच होणार म्हणून?
हो.
हो.
मला सगळे म्हणत होते मुलगा होणार, एकमेव तुम्ही होतात माहिती का?
हा, नाही सगळे म्हणायचे की मुलगाच होतोय, कमेंट पण सगळ्या मुलाच्याच होत्या, पण तुम्ही एक म्हणला होता की मुलगी होईल.
हो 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 मी म्हणले होते. कारण शेवटी इच्छाशक्ती महत्वाची असते आणि तुमची इच्छाशक्ती तशी होती, मला कळालेलं ते.
हा.
कंप्लीट झालंय फोटोशूट शिवबाचं, बालशिवबाचं, आणि खूप छान झालंय. मी आता हे सगळं कॉस्ट्युम चेंज करते, कारण तिला ना हे जे सगळं आहे ना ते थोडंसं असं टोचल्यासारखं होतं आणि साधा ड्रेस वेअर करते जेणेकरून तिला कम्फर्टेबल वाटावं.
इकडे का इथं ड्रेस.
आवरलं माझं तिकडच्या रूममध्ये.
हम्म.
त्यानंतर फोटोज सिलेक्ट करायचे होते तर ते पण केले, कारण परत एवढ्या दूर येणं पॉसिबल होत नाही त्यामुळे. आणि आत्ता ह्यांना काही आवडलेले आहेत, मला काही, तर त्यात कन्फ्युजनमधनं कसं तरी कन्क्लुजनपर्यंत आम्ही पोहोचलो. अशा रीतीने पॅकअप झालेलं आहे आपलं शूटचं आणि खूप छान पिल्लूनं म्हणजे कॉपरेट केलं, म्हणजे गुणाचं बाळ आहे थोडक्यात. आणि इथे ना परत एकदा मी तुम्हाला रिकमेंड करेन की कोल्हापूरमध्ये लहान मुलांचं किंवा मॅटर्निटी फोटोशूट जे असतं तर त्यासाठी बेस्ट आहे वन गुड न्यूज. या अगोदर माझे फोटोज तुम्ही पाहिलेही असतील, व्हायरल गेला होता तो व्हिडिओ बाय the way, खूप छान व्ह्यूज आलेला.
हम्म. <laughs> हो हो हो.
खूप छान छान रिस्पॉन्स होता तुम्हाला.
खूप खूप सगळ्यांना एवढे फोटोज आणि डिसेंट होते, असं म्हणजे ऑड असं काही नव्हतंच.
काही वियर्ड
हा
हा नाही,
वाटलंच नाही त्या
हा.
हा हा, कारण
पिक्चर्समध्ये आपल्याला काही.
<laughs>
मी जनरली म्हणजे हा जास्त आहे.
तुम्ही ट्रॅडिशनल लुक तुमचा जास्त असतो,
पण लुकमध्ये पहिल्यांदाच लोकांनी तुम्हाला बघितलं.
ना की आता हे कसं घेतील लोक की आपण स्लीवलेस,
हा, आम्हालाही तेच टेन्शन होतं की कसं ऍक्सेप्ट होतं लोकांना.
हो.
कारण निगेटिव्ह पण बरेच जण होते, मग मला असं वाटत होतं की आता हे कसं होणार, पण सगळ्यांनी खूप खूप तारीफ केली.
हसतीये.
आता चिडचिड व्हायला तर चला. आणि मॅमचे जे काही डिटेल्स वगैरे असतील, जर तुम्हाला यायचं असेल तर राजारामपुरीमध्ये कुठे येते थोडंसं सांगा.
हा.
राजारामपुरी फर्स्ट लेनला आपला स्टुडिओ आहे, अर्बन स्टोरीच्या बॅक साईडलाच. आणि आपलं इंस्टाग्राम पेज आहे वन गुडनेस फोटोग्राफी, तुम्ही चेक करू शकता आपले सगळे डिटेल्स.
हो, क्वालिटी काय असेल ना ते चेक करू शकता.
नक्की या आवर्जून. तुमच्या या आठवणी ज्या असतात ना एक वर्षभरातल्या, त्या खरंच मेमोरेबल बनवू शकता तुम्ही.
हा
सो व्हिजिट करा. चला निघतो का, निघूया.
हा, कारण आम्ही सुद्धा सेकंड टाइम आलेलो आहे. हो, झालं का शूट?
फुल फुल मज्जा.
मग जायचं का तिथं हॉटेलमध्ये?
हम्म.
हॉटेलमध्ये जायचंय.
हम्म.
तिथं जायचं का डॉमिनोज मध्ये?
बघितलं का, डॉमिनोज मध्ये जायचं. जाता जाता ऑन the way काही फळं भेटली आणि अगदी स्वस्त असल्यामुळे मग इथेच थांबवलं, कारण व्हरायटी भरपूर सारी इथं मिळते, नाहीतर आवर्जून मग इकडे यायला लागतं, त्यापेक्षा म्हटलं घेऊन जाऊया.
मग किती दिवसांनी?
तर आता आम्हाला भूक लागली, तर आता आम्ही काहीतरी खाऊन घेत आहोत. तर
चू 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 आवाज यायलाय कारण भूक लागली ना. तर स्त्रीला ना भूक लागली, शिवाय आम्हाला पण लागली आहे.
हो, काहीतरी खाऊ.
आणि तो करा सुरुवात. घेऊन आलास तुझं तू लिंबू पिळा अगोदर. त्यात अगोदर आमच्या स्त्रीचीच पावभाजी आली आहे. <laughs> कशी आहे टेस्ट रानू, आवडली? इकडे आमचे धुमुलं झोपले बघ.
चला आलं बाळ पिल्लू.
आता पिल्लू पण खूप थकली आहे, आम्ही सुद्धा थकलो.
हम्म.
यांना जायचं बंदोबस्ताला.
हम्म.
तर उद्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, तर तुम्हा सर्वांना आमच्या परिवाराकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या खूप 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 साऱ्या भगव्या शुभेच्छा.
खूप सारे <laughs> आमच्या पिल्लूकडून बी शुभेच्छा.
हो, तर चला या नोटवरच आजचा हा vlog आम्ही इथेच थांबवतो आणि भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlog.
हा.
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.